आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जवळील भगूर या गावी एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. देशासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली. देशभर त्यांची जयंती साजरी होत आहे. पंतप्रधानांसह अनेकांनी त्यांना वंदन करत नमन केलं. उत्कट देशभक्त, थोर क्रांतिकारक, प्रभावशाली साहित्यिक, ओजस्वी वक्ता आणि समर्पित समाजसुधारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीदिनी त्यांच्या निस्सीम देशभक्तीस, प्रेरणादायक विचार आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाला कोटी कोटी वंदन अशा भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या. जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वर्षा निवासस्थानी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्रपणे अभिवादन केलं. यावेळी माजी खासदार कृपाल तुमाने, शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे आणि शिवसेनेचे अभिजित पानसे हे देखील उपस्थित होते. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मुंबई येथील शासकीय निवासस्थानी भारत मातेचे थोर सुपुत्र, हिंदुत्वाचे जाज्वल्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीदिनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं.